बुध्दगया येथील महाबोधी बुध्द विहार हे बौद्धांचं असून त्यावर ब्राह्मण पुजाऱ्यांनी 1949च्या मंदिर कायद्यानुसार कब्जा केला आहे. या देशातील बौद्धांची विरासत कायम टिकून ठेवण्यासाठी याबाबत चाललेला पाठिंबा देण्यासाठी बौद्धजन सेवा संघ मुंबई तालुके दापोली मंडणगड, भारतीय बौद्ध महासभा दापोली व बौद्धजन पंचायत समिती दापोली यांच्या नेतृत्वाखाली दापोलीच्या तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. बुध्दगया येथील महाबोधी बुध्द विहार हे बौद्धांचं असून त्यावर ब्राह्मण पुजाऱ्याने 1949च्या मंदिर कायद्यानुसार कब्जा केला आहे. त्या कायद्यामधील केलेल्या तरतुदी या बुद्ध तत्वज्ञानाशी फारकत घेणाऱ्या असून केवळ ब्राह्मणांच्या शिदोरीची व्यवस्था करणाऱ्या आहे. या देशातील बौद्ध विचार नष्ट करून केवळ ब्राह्मणी वृत्ती समाज मनावर बिंबवण्याच्या या षडयंत्राविरोधात अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. सध्या या महाविहार परिसरात बौद्ध भिक्षुक संघाने उपोषणासारखा मार्ग स्वीकारून नव्याने संघर्ष सुरू केला आहे. त्यांच्या या संघर्षाला जगभरातून पाठिंबा दर्शवला जात असून अमेरिकेसह सुमारे 40 देशातील बौद्ध भिक्षुक या संघर्षात सामील झाले आहे. दापोलीमध्ये या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. तर या उपोषणात शरद जाधव, सुरेश मोरे, अशोक जाधव, प्रीतम रुके, विजय पवार, अनिल जाधव, अनंत मर्चंडे, विजय जाधव, बंटी मोरे, रवींद्र मोहिते, अर्चना येलवे, शर्मिला पवार, शीला लोंढे, अनिल घाडगे, अशोक जाधव, मधुकर मर्चंडे, सुनील जाधव, यशवंत जाधव, विलास पवार, दिनेश रुके आणि श्रीकांत पवार यांच्यासह अन्य बौद्ध बांधव या ठिकाणी सहभागी झाले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.